नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण आज एका विचित्र वळणावर उभं आहे. इथे विचारधारा, तत्वमूल्य सगळं मागे पडलंय आणि पुढे उरलीय ती फक्त सत्ता. कालपर्यंत जे एकमेकांचे कट्टर विरोधक होते, तेच आज सत्तेसाठी एकत्र येताना दिसतायत. हिंदुत्व, पुरोगामित्व, सामाजिक न्याय हे शब्द फक्त भाषणापुरते उरलेत का? शरद पवार, अजित पवार, भाजप आणि सत्तेच्या या खेळात सामान्य कार्यकर्ता नेमका कुठे उभा आहे? या सगळ्या संधीसाधू राजकारणाचा इतिहास, त्यामागचं गणित आणि त्याचे महाराष्ट्रावर होणारे परिणाम याचा सखोल आढावा आपण आज घेणार आहोत. महाराष्ट्राच्या आजच्या राजकारणाकडे पाहिलं तर असं स्पष्टपणे जाणवतं की इथे कुठल्याही पक्षाकडे ठोस असा वैचारिक आधार उरलेला नाही. सत्ता मिळवणं आणि सत्ता टिकवणं हाच एकमेव निकष सगळ्यांसाठी समान झालाय. हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेऊन राजकारण करणारा भाजप असो व फुले शाहू आंबेडकरांची परंपरा सांगत पुरोगामी महाराष्ट्राची भाषा करणारे शरद पवार आणि अजित पवारांचे पक्ष असोत, प्रत्यक्ष व्यवहारात विचारधारांचा त्याग करून संधीसाधू राजकारणच प्रबळ झालेलं दिसतं. आणि याच पार्श्वभूमीवर पुण्यात शरद पवार गट आणि अजित पवार गटाची संभाव्य युती समोर येताच सामान्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी पूर्णपणे संभ्रमात सापडलेत. कारण एकीकडे अजित पवार भाजपसोबत सत्तेत आहेत, दुसरीकडे सुप्रिया सुळे यांनी धनंजय मुंडे यांना मंत्री केल्यास उपोषणाचा इशारा दिला होता, तर तिसरीकडे जितेंद्र आव्हाड सामाजिक समतेच्या आणि पुरोगामी विचारांच्या जोरदार गप्पा मारतात. या सगळ्याच गोष्टी एकमेकांशी विसंगत वाटतायत. मात्र हा गोंधळ आज अचानक निर्माण झालेला नाही, तर शरद पवारांच्या संपूर्ण राजकीय प्रवासात वारंवार दिसून आलेल्या भूमिकांचा तो परिणाम आहे. कारण नव्वदच्या दशकापासून पवारांनी वेळोवेळी सत्ता साधण्यासाठी भूमिका बदलल्या. सोनिया गांधींना राजकारणात आणण्यात पुढाकार घेऊनही पंतप्रधानपदाच्या संधीच्या गणितात भारतात जन्मलेला नेता हा मुद्दा पुढे करून काँग्रेसची फारकत घेतली. नरसिंहरावांच्या काळात केंद्रातील सत्ता संघर्षात स्वतःची संधी शोधली. निलंबनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन करून सहकार, साखर कारखाने आणि बँकांच्या बळावर श्रीमंत शेतकरी व कारखानदारांचा पक्ष उभा केला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये अपेक्षेच्या विरुद्ध काँग्रेससोबत जाऊन सरकार स्थापन केलं. पुढे भाजप शिवसेनेत मतभेद असताना भाजपाला बाहेरून पाठिंबा जाहीर करून संधी साधायचा प्रयत्न केला. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेना भाजपच्या वादाचा फायदा घेत महाविकास आघाडी उभी केली. पहाटेच्या शपथविधीत अजित पवारांच्या माध्यमातून भाजपसोबत खेळी केली आणि पुन्हा तीच खेळी उलटवत भाजपाला सत्तेबाहेर ढकललं. या सगळ्या घटनांमधून एकच गोष्ट स्पष्ट होते की शरद पवारांसाठी सत्ता हाच खरा वैचारिक आधार राहिला आहे. त्याच पावलावर पाऊल टाकत भाजपनेही हिंदुत्वाचा गजर करत अजित पवारांसारख्या नेत्यांना जवळ केलं आणि आज त्यांची गरज संपताच दूर सारण्याची तयारी ठेवलीय. त्यामुळे पुणे पिंपरीत शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणं हे कुठल्याही विचारधारेचं नव्हे, तर निव्वळ स्थानिक सत्ता समीकरणांचं फलित आहे. आणि या संपूर्ण संधीसाधू वैचारिक दिवाळखोरीच्या राजकारणात धनंजय मुंडे, जितेंद्र आव्हाड यांसारख्या नेत्यांची भूमिका काय राहणार, तसेच कार्यकर्त्यांनी कुठल्या विचारावर विश्वास ठेवायचा, हा प्रश्न अधिक तीव्र होत चालला आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात आज जे चाललं आहे ते केवळ व्यक्ती किंवा पक्षांच्या युती आघाड्यांचे गणित नाही, तर सामान्य मतदार आणि कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झालेल्या नैराश्याचाही प्रतिबिंब आहे. कारण कालपर्यंत जे नेते एकमेकांवर भ्रष्टाचाराचे, जातीयवादाचे, सांप्रदायिकतेचे आरोप करत होते, तेच आज सत्तेसाठी एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवताना दिसतात. आणि त्यामुळे आपण ज्यासाठी रस्त्यावर उतरलो, आंदोलनं केली, पक्षासाठी आयुष्य घालवलं, ते नेमकं कशासाठी, हा प्रश्न कार्यकर्त्यांना पडतो आहे. पुणे पिंपरीत शरद पवार आणि अजित पवार एकत्र येत असतील तर उद्या राज्याच्या इतर भागातही अशाच अनाकलनीय युती होतील. भाजपला विरोध करणारे चेहरे भाजपसोबत दिसतील आणि भाजपसोबत सत्तेत असलेलेच भाजप विरोधी व्यासपीठावर उभे राहतील. अशा स्थितीत विचारधारेचा गाभा पूर्णपणे पोकळ होत चालला आहे. परिणामी राजकारण हे समाज बदलाचं साधन न राहता सत्ता वाटपाचं तंत्र बनत आहे. आणि या खेळात जिंकणारे काही नेते असले तरी हरलेला मात्र सामान्य मतदार आहे. कारण त्याच्यासमोर निवडणुकीत पर्याय उरत नाहीत, विश्वास ठेवावा असा कुठलाच ठोस वैचारिक धागा मिळत नाही आणि शेवटी सगळेच सारखे आहेत ही भावना बळावत जाते, जी लोकशाहीसाठी सगळ्यात धोकादायक अवस्था मानली जाते. या टप्प्यावर राजकारणाचा हा प्रवास अधिक चिंताजनक ठरतो, कारण विचारधारेची जागा जर पूर्णपणे व्यवहाराने घेतली तर उद्या कोणताही पक्ष, कोणताही नेता कुठल्याही मुद्द्यावर भूमिका घेईल आणि दुसऱ्याच दिवशी तीच भूमिका सोयीप्रमाणे सोडून देईल. त्यामुळे सामाजिक न्याय, धर्मनिरपेक्षता, हिंदुत्व, पुरोगामित्व हे सगळे शब्द केवळ भाषणापुरते उरतील. शरद पवारांच्या दीर्घ राजकीय कारकिर्दीत त्यांनी वेळोवेळी सत्ता समीकरणे जुळवून आणली, विरोधकांची हातमिळवणी केली आणि योग्य क्षणी भूमिका बदलून स्वतःला केंद्रस्थानी ठेवलं. हे त्यांच्या राजकीय चातुर्याचे उदाहरण मानलं जाऊ शकतं. पण त्याचबरोबर या राजकारणाने महाराष्ट्रात वैचारिक गोंधळ निर्माण केला, कारण एकाच वेळी भाजपाला जातीयवादी म्हणणारे आणि त्याच भाजपसोबत सत्तेत असलेले अजित पवार चालतात. सामाजिक समतेची भाषा करणारे नेते सत्तेसाठी तडजोड करतात आणि यामुळे पुरोगामी परंपरेचा दावा करणाऱ्या महाराष्ट्राची ओळखच धूसर होत चालली आहे. आज जर सत्ता हाच अंतिम सत्य असेल तर उद्या कोणता पक्ष कोणत्या मुद्द्यावर उभा आहे हे ओळखणं अवघड होईल. आणि या सगळ्याचा थेट परिणाम असा होईल की नव्या पिढीचा राजकारणावरचा विश्वास उडेल, कारण त्यांना मूल्यांपेक्षा संधीसाधूपणा आणि तत्वांपेक्षा गणित महत्त्वाचं वाटताना दिसेल. अशा परिस्थितीत प्रश्न फक्त शरद पवार, अजित पवार किंवा भाजपपुरताच मर्यादित राहत नाही, तर संपूर्ण राजकीय व्यवस्थेच्या नैतिक अधःपतनाचा तो आरसा बनतो. कारण जेव्हा नेतृत्वच वारंवार भूमिका बदलतं तेव्हा खालच्या स्तरावर कार्यकर्त्यांना आणि मतदारांना कोणता विचार धरायचा हेच समजेनासं होतं. कालपर्यंत ज्यांच्यावर आंदोलनं उभी केली, ज्यांना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी संघर्ष केला, तेच नेते आज सत्तेसाठी अपरिहार्य भागीदार ठरतात आणि मग वैचारिक विरोध केवळ निवडणुकीपुरता औपचारिक उरतो.
महाराष्ट्राच्या राजकारणात ही प्रक्रिया हळूहळू सामान्य झाली आहे. एकेकाळी विचारधारेसाठी ओळखल्या जाणाऱ्या पक्षांनी सुद्धा आता स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका, जिल्हा परिषद यांसारख्या निवडणुकात केवळ आकडेमोडीवर आधारित युती केल्या. त्यातून मिळणारी सत्ता टिकवण्यासाठी कुठलीही वैचारिक तडजोड करण्याची तयारी दाखवली आणि परिणामी राजकारण ही समाजबदलाचं साधन न राहता सत्तेचा खेळ बनलं. याचा सर्वात मोठा फटका सामाजिक प्रश्नांना बसतो, कारण शेतकरी, कामगार, दलित, आदिवासी, मध्यमवर्ग यांच्या प्रश्नांपेक्षा सत्तेत कोण बसेल, कोण उतरेल, कोण कोणाला फोडेल यालाच प्राधान्य मिळतं आणि त्यामुळे लोकशाहीचा आत्माच हळूहळू रिकामा होत चालल्याचं चित्र दिसू लागले. यातूनच पुढे गंभीर धोका निर्माण होतो तो म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेची स्मृतीच पुसल्या जाण्याचा. कारण फुले शाहू आंबेडकरांचा विचार हा केवळ सत्ता मिळवण्यासाठी वापरण्याचा नारा नव्हता, तर तो समाजाच्या तळागाळात बदल घडवण्याचा मार्ग होता. आणि आज त्याच विचाराचं नाव घेऊन सत्तेसाठी कुठल्याही तडजोडी केल्या जात असतील तर त्या विचारांची धार बोथड होते. दुसरीकडे हिंदुत्वाचं राजकारणही मूल्यांपेक्षा निवडणुकीच्या सोयीसाठी वापरलं जाऊ लागल्याने त्याचेही रूपांतर ठराविक मतदारांना आकर्षित करण्याच्या साधनात होते. त्यामुळे दोन्ही टोकांच्या विचारधारा प्रत्यक्ष कृतीत निष्प्रभ ठरतायत. अशा वातावरणात नेतृत्वाची विश्वासार्हता झपाट्याने कमी होते, कारण नेता काय बोलेल आणि उद्या काय करेल याचा काहीच मेळ राहत नाही. आणि म्हणूनच आजचा मतदार अधिक संशयी, उदासीन आणि राजकारणापासून दूर जाताना दिसतो आहे. ही उदासीनता वाढत गेली तर निवडणुका, लोकशाही प्रक्रिया आणि जनआंदोलनं यांचंही महत्त्व कमी होत जाईल आणि तोच लोकशाहीसाठी सर्वात धोकादायक ठरेल. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आज जे चित्र दिसते ते फक्त नेत्यांच्या युती आघाड्यांचं नाही, तर वैचारिक अधपतनाचं वास्तव आहे. सत्ता येते जाते, पण विचार हरवले तर समाज दिशाहीन होतो. प्रश्न हा नाही की कोण कोणासोबत गेलं, तर प्रश्न हा आहे की आपण मतदार आणि कार्यकर्ता म्हणून हे सगळं गप्प स्वीकारायचा की प्रश्न विचारायचे. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर वैचारिक स्पष्टता आणि राजकीय प्रामाणिकपणा पुन्हा केंद्रस्थानी आणावा लागेल. या सगळ्या घडामोडींवर तुमचं मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा विचार चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.